नमस्कार, साखळी आसने या व्हिडिओ सिरीजमधील आजचा हा दुसरा व्हिडिओ आहे आणि आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून साखळी आसनाचा आपण आज दुसरा प्रकार बघणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण 8 आसने जी आहेत ती साखळी पद्धतीने विशिष्ट फ्लोने आपण करणार आहोत. आजचा हा व्हिडिओ देखील सुरुवातीचा पहिला जो टप्पा असेल, ज्याच्यामध्ये 2 आवर्तने आपण सुरुवातीला दाखवले जातील त्याचा एक नमुना म्हणून, त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यावरती आपण प्रत्येक स्थितीबद्दल ती 8 आसने आपण प्रत्येक स्थितीबद्दल सावकाश कसा करायचा, आसनांच्या स्वरूपात कसा करायचा, या पद्धतीने दुसरा टप्पा असणार आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण तीच आसने कंटिन्यू जेव्हा काउंटच्या मदतीने एकानंतर दुसरं याच्या मदतीने आपण कंटिन्यू कशी करायची ते आपण बघणार आहोत. या स्वरूपात 3 टप्पे असणार आहेत आणि त्या तिन्ही टप्प्यांवरती आपण साखळी आसनाचा हा दुसरा प्रकार घेणार आहोत. आजच्या आसनामध्ये आपण जी आसने घेणार आहोत त्याच्यातील पहिलं जे आपलं आसन असणार आहे ते म्हणजे वज्रासन असणार आहे. वज्रासनातून आपण बालासनामध्ये जाणार, बालासनातून आपण अष्टांगासन घेतोय, अष्टांगासनातून आपण ऊर्ध्वमुख श्वानासन घेतोय, ऊर्ध्वमुख श्वानासनातून आपण अधोमुख श्वानासन घेतोय, अधोमुख श्वानासनानंतर आपण सहावं जे आसन करतोय तो एक पाद अधोमुख करतोय आणि एक पाद अधोमुखमधून पुढचं सातवं आसन असणार आहे ते अश्वसंचलन असणार आहे आणि शेवटचं आठवं आसन जे असणार आहे ते आपलं असणार आहे पार्श्वकोणासन. आणि या आठव्या आसनानंतर आपण परत रिव्हर्स एक एक आसन करत आपण पहिल्या आसनापर्यंत येणार आहोत. या पद्धतीने आपली साखळी असणार आहे. सुरुवातीला 2 आवर्तने आपल्याला समजून घेण्यासाठी करून दाखवते आणि त्याच्यानंतर आपण टप्प्याटप्प्याने समजून घेऊ. याच्यासाठी आपल्याला वज्रासनामध्ये बसायचं आहे. इथे आपण ही आसने करत असताना मॅटच्या पाठीमागे येतोय, कारण की इथून पुढची जी आसने आहेत ते आपण पुढच्या दिशेने आपण करतोय, त्यामुळे मॅटच्या पाठीमागे आपण बसतोय. हे पहिलं जे आपलं आसन असणार आहे ज्याला आपण वज्रासन म्हणतोय, वज्रासनात आपण बसतोय. याच्यानंतर 2 आवर्तने घेतली जातील आणि त्याच्यानंतर आपण पुढच्या टप्प्यावरती जातो. सुरुवात करतोय. एकला वज्रासन 1, 2ला बालासन 2, 3ला अष्टांगासन 3, 4ला ऊर्ध्वमुख श्वानासन 4, 5ला अधोमुख श्वानासन 5, 6ला डावा पायवरती घेत एक पाद अधोमुख 6, 7ला डावा पाय समोर अश्वसंचलनावस्था 7, 8ला पाठीमागचा उजवा पाय वरती उचलत उजवा हात वरती घेत पार्श्वकोणासन 8. इथून परत रिव्हर्स जातोय. 9ला पुन्हा अश्वसंचलन 9, 10ला डावा पाय पाठीमागे घेत एक पाद अधोमुख 10, 11ला अधोमुख श्वानासन 11, 12ला ऊर्ध्वमुख श्वानासन 12, 13ला थोडस खाली येत अष्टांगासन 13, 14ला बालासन 14 आणि 15ला मूळ आसन ज्याला आपण वज्रासन म्हणतोय 15. या पद्धतीने सुरुवातीला डाव्या पायाने एक आवर्तन घेतलं, दुसरं आवर्तन उजव्या पायाने दाखवतोय.
पुन्हा वज्रासनात बसा, थोडीशी विश्रांती. दुसरं आवर्तन, 1ला वज्रासन 1, 2ला बालासन 2, 3ला अष्टांगासन 3, 4ला ऊर्ध्वमुख श्वानासन 4, 5ला अधोमुख श्वानासन 5, 6ला आता उजवा पायवरती घेतोय, एक पाद अधोमुख 6, 7ला उजवा पाय समोर अश्वसंचलन 7, 8ला आता पाठीमागचा डावा पाय वरती उचलायचा आहे, डावा हात वरती घेत पार्श्वकोणासन 8, 9ला परत रिव्हर्स जातोय अश्वसंचलन 9, 10ला उजवा पाय वरती घ्यायचा आहे, एक पाद अधोमुख 10, 11ला अधोमुख श्वानासन 11, 12ला ऊर्ध्वमुख श्वानासन 12, 13ला अष्टांगासन 13, 14ला बालासन 14, 15ला वज्रासन 15. इथे आपली 2 आवर्तने पूर्ण झालेली आहेत. याच्यानंतर आपण आसनाच्या दुसऱ्या टप्प्यांकडे जातोय, जिथे आपण प्रत्येक स्थितीबद्दल समजून घेणार आहोत. प्रत्येक स्थितीमध्ये आपण 5 काउंट थांबणार आहोत. सुरुवातीला पहिलं आवर्तन डाव्या पायाने घेतोय. इथे एकला आपलं पहिलं जे आसन आहे ते वज्रासन आहे. या पद्धतीने आपण वज्रासनात बसतोय. पाठीमागे दोन्ही पाय जमिनीत उलट टाकलेले, टाचा बाहेरच्या दिशेने आणि पाठ सरळ ठेवत हात मांड्यांवरती. 5 काउंट थांबतोय. 5, 4, 3, 2, 1, 0. दुसऱ्या आसनामध्ये जातोय बालासन. श्वास घेत हात वरती घ्यायचे आहेत, हात खेचत सावकाश पोट आतमध्ये घ्यायचं आहे. श्वास सोडत आपल्याला बालासन घ्यायचं आहे. 5 काउंट थांबतोय. 5, 4, 3, 2, 1, 0. इथूनच थोडंसं पुढे यायचं आहे. दोन्ही हातांच्या मध्ये छाती टेकत हनवटी टेकायची आहे. पोट वरती उचलत अष्टांगासन. 5, 4, 3, 2, 1, 0. आता समोरून शरीर वरती उचलायचं आहे. फक्त दोन्ही हातांचे तळवे आणि दोन्ही पायाचे टो जमिनीवरती. ऊर्ध्वमुख श्वानासन. 5, 4, 3, 2, 1, 0. आता कंबर वरती उचलायचे आहे. पायांच्या टाचा टेकत अधोमुख श्वानासन. हनवटी छातीला लावायचे आहे. पोट आतमध्ये. 5, 4, 3, 2, 1, 0. आता डावा पायवरती घेतोय. एक पाद अधोमुख, पायाचा टो खेचलेला. 5, 4, 3, 2, 1, 0. डावा पाय समोर, पाठीमागचा गुडघा जमिनीवरती, मानवरती अश्वसंचलन. 5, 4, 3, 2, 1, 0. पाठीमागचा पाय वरती उचलायचा आहे. हात वरती घेत पार्श्वकोणासन. 5, 4, 3, 2, 1, 0. आता इथून रिव्हर्स जातोय. पुन्हा अश्वसंचलन, पाठीमागचा गुडघा जमिनीवरती, मानवरती. 5, 4, 3, 2, 1, 0.
इथूनच आता पाठीमागे जातोय. डावा पाय वरती घेत एक पाद अधोमुख. 5 4 3 2 1 0. अधोमुख. 5 4 3 2 1 0. ऊर्ध्वमुख श्वानासन. 5 4 3 2 1 0. अष्टांगासन. 5 4 3 2 1 0. बालासन. 5 4 3 2 1 0. वज्रासन. इथे थोडीशी विश्रांती. पुढचं आवर्तन उजव्या पायाने. पुन्हा वज्रासनात बसायचं आहे. एकला वज्रासन. 5 काउंट थांबतोय. 5 4 3 2 1 0. बालासन. सावकाश खाली जायचं आहे. कपाळ किंवा हनवटी टेकत हात खेचलेले. 5 4 3 2 1 0. अष्टांगासन. 5 6 4 3 2 1 0. ऊर्ध्वमुख श्वानासन. 5 4 3 2 1 0. अधोमुख श्वानासन. 5 4 3 2 1 0. उजवा पाय आता वरती, एक पाद अधोमुख. 5 4 3 2 1 0. उजवा पाय समोर, अश्वसंचलन, पाठीमागचा गुडघा जमिनीवरती. 5 4 3 2 1 0. आता पाठीमागचा पाय वरती उचलत पार्श्वकोणासन. 5 4 3 2 1 0. पुन्हा अश्वसंचलन. 5 4 3 2 1 0. एक पाद अधोमुख, उजवा पाय वरती. 5 4 3 2 1 0. अधोमुख श्वानासन. 5 4 3 2 1 0. ऊर्ध्वमुख श्वानासन. 5 4 3 2 1 0. अष्टांगासन. 5 4 3 2 1 0. बालासन. 5 4 3 2 1 0. वज्रासन. याच्यानंतर आपण तिसरा टप्पा घेतोय. आता कंटिन्यू काउंटच्या मदतीने एका आसनातून दुसऱ्या आसनामध्ये, दुसऱ्यामधून तिसऱ्यामध्ये, या पद्धतीने स्थिती बदल जो आहे तो आपण जलद करतोय. सुरुवात करतोय. पुन्हा वज्रासनात बसायचं आहे. एकला वज्रासन. 1 2ला बालासन,
2, 3ला अष्टांगासन,
3, 4ला ऊर्ध्वमुख, 4, 5ला अधोमुख श्वानासन, 5, 6ला उजवा पायवरती, 6, 7ला उजवा पाय समोर अश्वसंचलन, 7, 8ला पार्श्वकोणासन, 8, 9ला पुन्हा अश्वसंचलन, 9, 10ला उजवा पायवरती, 10, 11ला अधोमुख, 11, 12ला ऊर्ध्वमुख, 12, 13ला अष्टांगासन, 13, 14ला बालासन, 14, 15ला वज्रासन, 15. एक आवर्तन पूर्ण. दुसऱ्यासाठी तयार. पुन्हा वज्रासनात बसा. 1ला वज्रासन, 1, 2ला बालासन,
2,
3ला अष्टांगासन, 3, 4ला ऊर्ध्वमुख, 4, 5ला अधोमुख, 5, 6ला आता डावा पायवरती, एक पाद अधोमुख, 6, 7ला डावा पाय समोर, 7, 8ला पार्श्वकोणासन, 8, 9ला पुन्हा शिवसंचलन, 9, 10ला डावा पायवरती, एक पाद अधोमुख, 10, 11ला अधोमुख, 11, 12ला ऊर्ध्वमुख, 12, 13ला अष्टांगासन, 13, 14ला बालासन, 14, 15ला वज्रासन, 15. दोन आवर्तने पूर्ण.